जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आम्ही बारामतीतनं मुंबईकडं सर्व मराठा बांधव चाललेले आहे. आज ज्या ठिकाणी आझाद मैदानावरती आमचे सगळ्यांचे कैवारी मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील आज खूप कडक त्यांनी आज उपोषण चालू केलेलं आहे आणि जो आमचा मराठा बांधव या ठिकाणी गेलेला आहे लढण्यासाठी, आज त्यांना शिदोरी कमी पडत आहे. आणि बघू शकता, आज हा आमचा मराठा क्रांती मोर्चा आज गावागावामधनं जी शिदोरी त्यांनी दिलेली आहे, ही शिदोरी घेऊन आम्ही सर्व आज मराठा बांधव आज खूप मोठी कामगिरी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आम्ही तिथं जाऊन ही कामगिरी पूर्ण करणार आहे. तर या ठिकाणी आपले मराठा बांधव आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार. बारामती मराठा समाजाच्या वतीने आणि बारामती क्रांती मोर्चा बारामती यांच्या वतीने आज आम्ही सगळेच मिळून हे जे बारामती तालुक्यातून खेडेपाड्यातून ज्या काही मराठा समाजातल्या सर्व बांधवांनी ही जी शिदोरी दिलेली आहे, आज इथं बघताय तुम्ही, जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी, हे शिदोरी घेऊन आम्ही त्यामध्ये लाडू असतील, पेरू असतील, त्यामध्ये फरसाण आहे, पाण्याच्या बॉटल आहेत, त्यामध्ये चक्की आहे, त्यामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे फळं आहेत, काही ORS आहे, ज्यूस आहेत, हे जे तिथं लागणारे असे ड्रायफ्रूट म्हणजे ड्राय ह्याचे पदार्थ आहेत, हे सगळे पदार्थ घेऊन हे बारामती तालुक्यातून गोळा केलेले आहेत, हे क्रांती मोर्चाच्या माध्यमातून केलेले आहेत. आणि ते सगळी शिदोरी घेऊन आज मनोजदादा जरांगे पाटील हे जे तिथं उपोषणाला बसलेले आहेत आणि मराठा बांधव तिथं जे लढा देत आहेत त्यांच्यासाठी ही शिदोरी आम्ही बारामती क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही ही शिदोरी चालवलेली आहे.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय.
जय. जय.